हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी? स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
आज आम्ही आता लवकरच कामं उरकली सकाळची आणि आम्हाला आयब्रो करायच्या होत्या म्हणून आम्ही निघालो. तरी निघे निघेपर्यंत ऊनच झाले, खूप ऊन झालं, पण आलोत आम्ही. आणखी पार्लरमध्ये तर कोणीच नाही आहे. खूप जुनं आहे हे पार्लर, खूप जवळजवळ पंधरा वर्षापासून आम्ही इथं येत असतो. पहिले मी आणि अनुवहिनी जेव्हा भाड्याच्या घरात राहायचो तिथूनच हे जवळच होतं, त्याच्यामुळं मग आम्हाला हे सोयीचं वाटायचं. आता आम्ही आमच्या घरात आलो, इथून हे बरंच लांब पडतं, पण सुरुवातीपासून इथं सवय लागलेली आहे, तर थोडा आम्ही येतो इकडं. काहीतरी आमची कामही असतात, भाजी घेणं वगैरे किंवा तिथल्या जुन्या ओळखीच्या लोकांना भेटणे असं, त्याच्यामुळं आम्ही नेहमी इकडंच येतो. ह्याही आमच्या जो स्टाफ आहे पार्लरचा खूप फॅमिलियर आहे आम्हाला आणि खूप फ्रेंडली आहे. नेहमीच आमच्या चालू आहेत आता पहा गप्पा टप्पा, नुसतं असं नाही की कामच आहे इथं.
आता आम्ही शोरूममध्ये आलो तर हे नवीनच चित्तोडमध्ये व्ही टू शोरूम झालेला आहे. आणि पहा इथे किती सुंदर सुंदर आयटम आहेत. हे लहान मुलांसाठी पर्स वगैरे असे खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत. आणि हे शोरूम आता नवीनच झालेलं आहे सध्या आणि स्टॉकही इथं खूप भरपूर दिसायला दिसत आहे. तर ह्या वस्तू पाहायला छान वाटत आहेत. घ्यायच्या तर काही नाही आहेत लहान मुलं नसल्यामुळं कोणी, पण तरी पाहायला खूप छान वाटत आहे. आणि इथं सगळ्या वस्तू खूप रिझनेबल रेटमध्ये आहेत, तर बराच आणि स्टॉकही खूप सारा आहे. तर ह्याच्यातले कॉस्मेटिक वगैरे हे पहा इथं दिसत आहेत, सगळे कॉस्मेटिक ठेवलेले इथं.
खूप मोठी रेंज आहे इथं कॉस्मेटिक्सची. आणि इथं दिसायला तुम्हाला कॉम्बो पॅक वगैरे आहे, त्याच्यानं बऱ्याच आपल्याला सवलतीत भेटते.
हा हे
परत जेंट्स हँकी, वॉलेट असं खूप आहे, छान आहे.
रुमाल वगैरे, वॉलेट.
आवडलं आम्हाला इथं. आम्ही पहिल्यांदाच आलो, कारण उघडूनही बरेच दिवस झाले, एक दोन महिने, पण आम्हाला काही आलो नव्हतो तर आम्ही इथं. पण म्हणलं चला आता आम्ही पार्लरमधून थोडं फ्री झालोत लवकर, तर आपण पाहूयात इथं काय. आम्हाला असं काही स्पेशली घ्यायचं नव्हतं, पण एकदा पाहून तरी होतं, आपल्याला थोडं माहीत असलं तर मग आपण परत जाऊ शकतो तिथं, की आपल्याला व्यवस्थित काही थोडा रिजनेबल वाटलं, स्टॉक आपल्या चॉईसचा असला तर आपण परत येऊ शकतो इथं. थोडं आपल्या माइंडमध्ये असतं की नाही इथं हे छान भेटतं, मग आपण जायला पाहिजे, म्हणून मग आम्ही इथं पाहायला आलो.
खूप मोठी डिओ डिओची रेंज आहे आणि परफ्युम्स आहेत आणि कॉम्बो पॅक पण आहेत. पहा दिसायला तुम्हाला दीडशेमध्ये वगैरे. कॉस्मेटिक्स खूप सगळ्या, हा खूप मस्त.
लेडीजचं आवडतं कंपार्टमेंट.
<laughs> इथं तर खूप लेडीज अगदी इथं खेळून असतात. खूप सारे हे नेल पॉलिश आहेत, खूप व्हरायटीज ऑफ शेड्स पाहू शकता तुम्ही इथं. हे छोट्या मुलींसाठी रबर बँड्स वगैरे पाहिले आम्ही. आता आमच्या आता मुली मोठ्या झाल्या आणि त्यांची चॉईसही बदललेली आहे, त्याच्यानं आता आम्ही त्यांच्या त्यांच्या आवडीचंच घेऊन देतो त्यांना. स्वतः आपण काही पसंत करून घेऊन देत नाही, कारण मग नाही आवडलं की मग परत वस्तू तशाच पडून राहतात आणि त्यांना कशाची काय गरज आहे. त्यांची चॉईसही आता मुलांची मोठी झाल्यावर बदललेली असते.
इथं मी आता टी शर्ट पाहत आहे, तर खूप चांगले आणि रिझनेबल रेटमध्ये टी शर्ट वगैरे दिसत आहेत, पण मुलांना आवडत नाहीत. गोलूला वगैरे फोन करून विचारत होते, त्याला दाखवत होते व्हिडिओ कॉल करून की पहा तुझ्यासाठी घेऊ का म्हणून, पण त्याला नाही आवडत, कारण कॉल करून दा दाखवले पण ते. आता हे लेडीज कंपार्टमेंट सुरू झाले, तर इथं खूप सुंदर सुंदर ड्रेस आहेत रेडीमेड, लॉंग आणि शॉर्ट वगैरे. <clears throat> ह्याच्यातले बरेच ड्रेस आवडले. हा तर खूपच सुंदर वाटत होता आणि रेंजही खूप छान होती, पण आता सध्या काही घ्यायची नव्हती. हे थोडं गरमीच्या हिशोबानं गरमी होईल ह्या कपड्यात असं वाटत होतं. हा स्टॉक आता गरमीचा आहे. हा पार्टीवेअर ड्रेस दिसत होता, पण ह्याची काही गरज नव्हती म्हणून नुसते पाहिले, तर घेतले काही नाही आहेत असे.
थोडे समरच्या हिशोबाने हलके कलर आणि फॅब्रिक कॉटन वगैरे, कारण इकडं उन्हाळा खूप मोठा सीझन असतो, त्याच्यानं तशा गोष्टींनाच प्रिफर करावं लागतं.
हा हम्म. हा, हे समरचं कलेक्शन आलेलं आहे. तर हे व्हाईट सगळे ड्रेस दिसत आहेत, ते कॉटनचे आहेत, पण ते अस्तर असल्यामुळं थोडं विचार करतच होते की घ्यावे की नाही घ्यावे असं. पण स्टॉक खूप छान आहे. हे तर गाऊनचं कंपार्टमेंट आलं, सगळ्यात आवडता ड्रेस आमचा. <laughs> हे लहान मुलांचे कपडे.
खूप आहेत फ्रॉक वगैरे, इतक्या सुंदर व्हरायटी, असे इतके सुंदर आणि कलरफुल फ्रॉक बघितले की असं वाटतं परत लहान व्हावं आणि आपण हे सगळं ट्राय करावं.
हम्म, असं स्टॉक खूप आहे, स्टॉक तर नवीन खूप आलेला आहे. हम्म.
कारण आपल्या वेळेस काही इतकं व्हरायटी नव्हतं तेव्हा, तर फ्रॉक शिवून घेणं किंवा रेडीमेडही होते कपडे, पण असं काही इतकं हा इतके व्हरायटी नव्हते, इतकी हा इतकी नसायची.
लहान मुलांची व्हरायटी जास्त आहेत. हा, इतकी व्हरायटी नसायची आपल्या वेळेस.
इतके सुंदर सुंदर पहा, खूप छान वाटतं पाहायला सुद्धा.
हम्म.
छोटे कपडे तर तसेच पाहायला खूप छान दिसतात कधीही.
हम्म. मुलींचे जास्त विशेष म्हणजे मुलींचे खूप सुंदर आहेत. लहान लहान मुलींचे फ्रॉक इतके सुंदर होते, किती क्यूट क्यूट फ्रॉक दिसत आहेत पहा. हे सगळे लहान मुलींचे फ्रॉक.
चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करतो आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
इथंच व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.